शिर्डीमध्ये महापरिक्रमा उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज पहाटेपासूनच देश विदेशातील हजारो भाविक जे आहेत ते शिर्डी नगरीत दाखल झालेले आहेत आणि शिर्डीचे रस्ते जे आहेत ते साई नामाच्या जयघोषाने फुलून गेलेले आहेत. प्रत्येक वर्षी तेरा फेब्रुवारीला या ठिकाणी साईबाबांची महापरिक्रमा आयोजित करण्यात येते. Sai Baba आपल्या हयातीत ज्या मार्गावरून शिर्डीची परिक्रमा करत होते त्याच मार्गावरती तब्बल चौदा किलोमीटर चालत हे हजारो साई भक्त जे आहेत ते साई नामाचा जयघोष करतात आणि आज देखील मोठ्या संख्येने साई भक्त जे आहेत ते शिर्डी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. परिसरातील साई भक्त असतील किंवा देश विदेशातील साई भक्त असतील यांच्या गर्दीने आज पहाटेपासूनच शिर्डी नगरी जी आहे ती फुलून गेलेली आहे आणि ही परिक्रमा जी आहे ती आता सुरू झालेली आहे आणि दर मजल करत ही परिक्रमा आता चौदा किलोमीटरचं अंतर पार करेल आणि सर्वांना सुख शांती लाभू दे या अनुषंगाने हे सगळे साई भक्त जे आहेत ते आपण जर दृश्यामध्ये बघितलं तर विदेशातून आलेले साई भक्त देखील मोठ्या संख्येने या परिक्रमा उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परिक्रमेचा उत्साह जो आहे तो दिसून येतोय. विविध विविध देखावे जे आहेत या परिक्रमेच्या निमित्ताने साकारण्यात आलेले आहेत. शालेय विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. तर हातात भगवे ध्वज आणि पालख्या घेऊन देखील मोठ्या संख्येने साई भक्त या उत्सवात सामील झाल्याचं चित्र जे आहे ते शिर्डी नगरीमध्ये बघायला मिळतं. एकंदरीत जर बघितलं तर आज साई नगरी जी आहे ती पहाटेपासूनच साई नामाच्या जयघोषाने दुमदुमून गेलेली आहे आणि परिक्रमेचा उत्साह शिर्डी नगरीमध्ये दिसून येतोय. Sachin Bansode, Saam T V news, Shirdi, Ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.